संत सेना महाराज व विठ्ठल रुक्माई मातेची प्राणप्रतिष्ठापना. दौंड पाटस येथे श्री संतसेना महाराज मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व कलशारोहण कार्यक्रम संपन्न झाला. मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व कलशारोहणासाठी श्री लक्ष्मीनाथजी महाराज चौरंगीनाथ मठ केडगाव यांच्या हस्ते धार्मिक विधी पार पडला. कार्यक्रमाला तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल, माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांनी हजेरी लावली. तसेच माजी पंचायत समिती सदस्य साहेबराव बावळे, सत्वशील शितोळे, योगीभैया शितोळे या प्रमुख गाव पुढारी मंडळींनी कार्यक्रमाला हजेरी लावली. तसेच समाजातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सर्व नियोजन कसबे पाटस नाभिक महामंडळ पाटस यांनी पार पाडले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी विकास साळुंके, दौंड शहर प्रतिनिधी.